श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. रथसप्तमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपली दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. सुंदर असे मी पूजा करून घेतलेली आहे, फुलं वगैरे अर्पण केलेले आहेत देवाला. तर आज आहे रथसप्तमी, तर त्यासाठी मी तर आंघोळ करून तयार झालेले आहे. तर रथसप्तमीसाठी मी काय काय करणार आहे, दूध उतू घालवायचं आहे, तर मी काय काय प्रोसेस करणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर इथं मी आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे, जे लागणार आहे ते साहित्य. इथं गौऱ्या घेतलेल्या आहेत, पुष्टे घेतलेले आहेत, कागद घेतलेले आहेत, फुलं घेतलेली आहेत. तर आपल्याला बाहेर जाऊन ही प्रोसेस करायची आहे, दूध उतू घालवायचं आहे. आजच्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवतेचा जो रथ आहे तो उत्तरेकडून पूर्वेकडे जायला निघतो. त्यामुळे आजपासून उन्हाळा चालू झाला किंवा ऊन पडायला चालू झालं असं म्हटलं जातं. कडाक्याचं ऊन होतं बाहेर, तुम्ही पाहू शकता, सकाळचीच वेळ आहे. तर इथं मी फरशी घेतलेली आहे, कारण की खालच्या फरशीवरती डाग पडायला नको. तर इथं मी रांगोळी काढून घेतलेली आहे रथाची, जे 7 घोड्यांचा रथ आहे त्याची, आणि देवीचे पावलं उमटवून घेतलेले आहेत. तर इथं फरशी आपली सुकून झालेली आहे. या रूढी परंपरामुळे आपली जी संस्कृती आहे ती टिकून राहायचा प्रयत्न होतो. तर त्याच्याचमुळं मी हे सगळे रूढी परंपरा आहे ते माझ्या मुलासाठी किंवा घरच्या ह्याच्यासाठी मी करत असते. तर ही अगोदर ती माहीत नव्हतं की आज आहे रथसप्तमी, तर आईंनी सगळी तयारी करून ठेवली होती बाकीची. तर मी इथं फक्त जे दूध उतू घालायची प्रोसेस आहे ते मी इथं करून घेत आहे. तर अगोदर ती मी जे गौऱ्या होत्या त्या ठेवल्या आणि मग त्यावरती जे बोळकं होतं ते ठेवलं आणि मग दूध भरून ठेवायचं उतू घालण्यासाठी. हळदी कुंकू लावून घेते आहे, त्याच्यात 3 तांदूळ टाकून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जे तिळगुळ होते आपले ते टाकायचे आणि मग मी इथं दूध उतू घालवायला चालू करते. आता पेटवायचा प्रयत्न करते. कडाक्याचं ऊन पडलं आहे, सकाळचे 10 साडेदहाच वाजल्यात, पण इतकं ऊन लागतंय ना. आणि त्याच्यामध्ये ह्या आगीच्या ज्या झळा आहेत त्या खूपच म्हणजे तापलेल्या, म्हणजे चटके बसत होते ह्याचे. तर हे बोळकं लहानच आहे, तर जेवढं बसते त्याच्यात तेवढं दूध ठेवलेलं आहे आणि प्रथेप्रमाणे ते उतू घालवायचं आहे. ज्या दिशेला जाईल ते चांगली दिशा मांडली जाते. तर पाहू शकता आपला जाळही लागलेला आहे. मेन गोष्ट आजच्या इथे ना वारं नाही आहे. वारं जर असतं तर हे पेटायला खूप अवघड गेलं असतं. दरवर्षी वारं असतं, यावर्षी वारं नाही आहे. तर उदबत्ती लावायची राहिलेली माझ्याकडून, ती लावून घेते.
दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ते सगळं जायचं थोडंसं कलर लाल वगैरे त्याच्यामध्ये उतरलेला आहे. तर इकडं दूध उतूचायला सुरुवात झालेली आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण पाहूयात की कोणत्या दिशेला जाते आणि कोणत्या नाही. तर जेही होईल ते योग्य होईल, पण म्हणतात ना पूर्वेकडे गेलेलं चांगलं असतं. तर पाहूयात आपलं कोणत्या दिशेला जाते. तर जे रथसप्तमीला दूध उतू घालायची प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे आपली इथं. जी मला बेसिक माहिती आहे त्या पद्धतीने मी इथं रथसप्तमी किंवा दूध उतू घालायची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट केलेली आहे. तुमच्या इथं कशी केली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं काही चुकत असेल तर तेही सांगा. ही पद्धत योग्य आहे की अयोग्य आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. हा हळदी कुंकाचा व्हिडिओ खूप अगोदरचा आहे, पण मी या व्हिडिओच्या शेवटी का जॉईन करते कारण की हा व्हिडिओ माझा शेअर करायचा राहिला होता. तर इथं आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं इथं घरामध्ये आणि खूप सुंदर सुंदर अशी आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती. आपल्याला झाडं तर माहिती आहेत लावली पाहिजेत, तर इथं झाडंही लावलेली होती आणि हळदी कुंकाचं वाहन म्हणून झाडंही दिलं होतं एक फुलांचं. तर पाहू शकता यांनी प्रत्येक पार्टमध्ये झाडाला यूज केलेला आहे डेकोरेशनमध्ये. ह्या ताईंच्या घरचं हळदी कुंकू होतं. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या पार्टीवेअर लुकमध्ये गेलेलो हळदी कुंकासाठी आणि खूप प्रमाणात आम्ही एन्जॉय केलं, खूप फोटोज काढले. आणि हे झाडांचं जे डेकोरेशन होतं म्हटलं तुम्हाला दाखवूयात, त्यासाठी मी हा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये जॉईन केलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आणि माझा लुक तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.